ती जी मीटिंग होईल त्या मीटिंगच्या आत आपल्याला सगळ्यांचे डाटाच पाहिजे. तुमचं म्हणणं आहे 10 तारखेपर्यंत मुदत पाहिजे तर ते आपल्याला करता येईल, पण ते डिले होता कामा नये. 10 जानेवारीपर्यंत प्रत्येक सरपंचाने आणि प्रत्येक पर्यटन क्षेत्रामध्ये ज्या ज्या विविध क्षेत्रामध्ये जे जे काम करतायत, कबाडे साहेब असतील, नलवडे साहेब असतील, खोत सर असतील आणि तुम्ही सर्व, तुम्ही सर्वांनी इथून मागे दिलेलंच आहे, पण तरी पण तुम्हाला जे सजेस्ट करायचं असेल तुम्ही तहसीलदार साहेबांकडे ते द्यावं अशी मी पत्रकारद्वारे मी पूर्ण जुन्नर तालुक्याच्या नागरिकांना आवाहन करतो. पहिल्या गोष्ट मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की आपला तालुका पर्यटन तालुका म्हणून जाहीर झाला. तात्कालीन सरकार देवेंद्र फडणवीस सरकारने ते जाहीर केलं, पण जेव्हा तो पर्यटन तालुका म्हणून जाहीर केला तेव्हा पर्यटन तालुक्याची नेमकी व्याख्या काय, त्याच्यातून पुढं काय होणार आहे, पर्यटन तालुका झाला म्हणजे नेमकी काय, त्याच्यात कुठलाही मसुदा तयार नाही. तो फक्त सिंगल पेज GR तयार झाला. पण तो GR प्रत्यक्षात जर आणायचा असेल तर त्यासाठी काम करण्यासाठी आता ती तयारी चालू झालेली आहे. आता जो आपण DPR तयार करतोय तो विविध क्षेत्रातलं जे काय तुम्ही सांगणार आहे, समजा माउंटेनिअरिंग असेल, ॲडव्हेंचर असेल, फ्लॉरिकल्चर असेल किंवा ऐतिहासिक असेल, धार्मिक असेल, या सगळ्या गोष्टीचा समावेश प्रत्येक क्षेत्रानुसार तर करणारच आहे. या DPR मध्ये आपल्या जुन्नर तालुक्याच्या पर्यटन विकासासाठी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणजेच पाया सुविधा डेव्हलपमेंट हे करण्यासाठी हा DPR तर तयार होणारच आहे. पण पर्यटन तालुका जाहीर झाला म्हणून आपल्या तालुक्यातल्या लोकांना वेगळी संधी काय मिळणार आहे, त्यांना कशा इन्सेंटिव्ह टुरिझम डिपार्टमेंटकडून आता प्रत्येकाला व्यवसाय करण्यासाठी मिळणार आहे, प्रत्येकाला टॅक्स बेनिफिट्स काय काय मिळणार आहे, टॅक्स वेवर काय काय मिळणार आहे. समजा एखाद्याचं हॉटेल आहे, समजा कबाडे साहेब तुमचं हॉटेल आहे, तर तुम्ही ॲज अ रेग्युलर हॉटेल म्हणून तुमची गिनती होती, पण आता पर्यटन तालुक्यामध्ये टॅक्स वेवर इन्सेंटिव्ह तुम्हाला कशा स्वरूपातून मिळणार हे पर्यटन विभागाच्या माध्यमातून या DPR बरोबर त्याचं ती गव्हर्नमेंट त्याचं GR काढणार आहे. त्याचबरोबर विविध ठिकाणी जे होमस्टे होणार आहे आणि विविध परिसराचे जे डेव्हलपमेंट होणार आहे, जसा पठाराचा परिसर तुम्ही दत्ता इथं सांगितलं, आंबे आसपासपासून तर इथं तुमच्या गावापर्यंत सुकाळवाडीपर्यंत, ह्या सगळ्या पठाराचं एक वेगळी कमिटी, त्याचा वेगळा क्लस्टर, तिथले वेगळे नॉर्म्स हे सगळे तयार होणार आहे. आणि तिथं आणि आदिवासी भागामध्ये होमस्टेसाठी काय काय गव्हर्नमेंट सबसिडी देणार आहे हे ते आराखडा आणि ह्या ते GR मधून होणार आहे. म्हणून खरा पर्यटन तालुका GR आणि त्याचे बेनिफिट्स काय काय असणार आहेत ते आता आपण तयार करतोय आणि त्या अनुषंगाने जुन्नर तालुक्याला एक नवीन संजीवनी प्राप्त होणार आहे. पण त्यात कुठल्याही प्रकारचं सध्याचे मागच्या परिसरातले राजकीय वातावरण पाहता, विविध पक्ष पाहता, याच्यामध्ये भविष्यात कुठलं राजकीय लवलेश सुद्धा आला नाही पाहिजे अशा रूपाने आपण ती कमिटी स्थापन करतो. ह्या जुन्नर तालुक्याच्या कमिटीचे अध्यक्ष तहसीलदार साहेब असणार आहेत. तहसीलदार जरी बदलले तरी आतापर्यंत पर्यटनातून काय काय गेलं ते सगळं रिटर्न डॉक्युमेंट्स, सगळे ऑनलाईन फायलिंग, नवीन आला तर तहसीलदाराला पण ते पुढे घेतलं पाहिजे. आमदार जर बदलले तर त्या त्या आमदारांनी त्या त्या सरकारच्या माध्यमातून कशा कशा पद्धतीने पुढे जायचं तेव्हा तेव्हाचे ते आमदार ठरवतील. या जुन्नर तालुक्याच्या टुरिझम कमिटीमध्ये आदिवासी प्यासा क्षेत्रातले काही प्रतिनिधी, विविध क्षेत्रामध्ये पर्यटनामध्ये काम करणारे प्रतिनिधी, टुरिझममध्ये स्पेशलाइज काम करणारे प्रतिनिधी, सरपंच संघटनेचे कुठल्याही पक्षाचा न पाहता त्याचे प्रतिनिधी, अशा प्रकारची ती कमिटी आपण स्थापन करत आहोत. प्रत्येक गावाने त्याच्या त्याच्या पातळीवर त्याची त्याची ती गावाची पर्यटन समिती स्थापन करायची, जी तालुक्याच्या पर्यटन समितीबरोबर अलाइंड असणार आहे. आणि हे काम आपल्याला पुढच्या एक महिन्यामध्ये करायचे आणि त्याची सगळी मान्यता, त्याचं सगळं रेकॉर्ड फाईल तहसीलदार साहेबांकडे राहणार आहे. महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपल्या डीओटीचे मॅडम क्षमा पवार मॅडम, कलेक्टर आणि जिल्हाधिकारी पातळीवर जे जे गोष्टी असतील तिथं पण वेगळी कल्चरल कमिटी, तिथल्या निसर्गाच्या कामामध्ये करणारी कमिटी, तिथले आपले पुणे लेवलचे सगळे पत्रकार, ते महाराष्ट्राचे गव्हर्नमेंटचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून ते काम निश्चित प्रकारे करणार आहे. आम्ही जेव्हा पहिली मिटिंग टुरिझमची घेतली की आपल्याला पुढे काय काय केलं पाहिजे, प्रत्येक मिटिंग 5-6 5-6 तास चालल्या आणि त्यातून आपल्या तालुक्याला डीओटी मॅडमतर्फे किंवा त्यांच्या डिपार्टमेंटतर्फे एक वेगळा पर्यटनाचा नोडल ऑफिसर नेमण्यात येणार आहे की जेणेकरून या सर्व डिपार्टमेंटशी कोऑर्डिनेशन करून पुढे जाण्यासाठी आहे. आता टेंडर काढणं, टेंडर फ्लोट करणं, ते स्थापन करण्यासाठी PWD डिपार्टमेंटला अशा काही गोष्टींचा अनुभव असल्यामुळं आपण ते PWD डिपार्टमेंटकडे सध्या दिलेलं आहे. पण हे सगळं जे काही राबवलं जाणार आहे हे टुरिझम डिपार्टमेंट तर्फेच राबवलं जाणार आहे. आणि म्हणून आम्ही जेव्हा पालकमंत्री अजितदादांना गणेश कोरे यांनी भेटलो तेव्हा त्यांना आम्ही ही संकल्पना सांगितली, याची व्याप्ती काय या सरकारच्या कालावधी होऊ शकत नाही किंवा पुढच्या सरकार जे येईल त्याच्या कालावधी होऊ शकत नाही. याला लॉंग टर्म प्रोसिजर आहे. किंवा हे सगळं पूर्ण करण्यासाठी जरी तयार झालं तर एखादा व्यक्ती किंवा एखादा सरकार एका दमात काही एवढे पैसे उभे करू शकत नाही. म्हणून हा मसुदा तयार करणे, दिशा काय द्यायची ते तयार करणे आणि ती दिशा आणि तो मसुदा एकदा तयार झाल्यानंतर या सरकारनेच मला कमिट केलंय की येत्या काही दिवसात ते 100 करोड आपल्याला हा जो आराखडा तयार होईल त्याची फर्स्ट प्रायोरिटी तुम्ही ठरवा आणि त्यानुसार ते आपल्याला देणार आहे. पण हे सगळं आपल्याला जलद गतीतून आम्ही सगळं तयार करतोय, त्यासाठी मी वैयक्तिक लक्ष घालणार आहे. पण त्याकरता मला माझ्या प्रत्येक गावाच्या सरपंचाचं काय मत आहे ते मत तुमचं लेखी स्वरूपात, कर्डक सरांनी जर इथं भावना व्यक्त केली तुमचे काय मत आहे लेखी स्वरूपात द्या, देवराम लांडेंचं काय मत आहे लेखी स्वरूपात द्या, मारुती वाड्यांचं काय मत आहे लेखी स्वरूपात द्या, अशा प्रत्येकाने लेखी स्वरूपात द्या. नुसतं बोलून चालणार नाही, ते रिटर्न डॉक्युमेंट्समध्ये जे असेल त्याच्यानुसार त्याचा आराखडा तयार होणार आहे. आपल्या तालुक्यामध्ये मी पुन्हा एकदा सांगतो की निसर्गाने नटलेला असणारा पश्चिम भाग आणि हे पर्यटन जर आपल्याला डिस्ट्रीब्यूट करायचे असेल तर पूर्व भागामध्ये काही क्राऊड पुलर आपल्याला अनऑर्गॅनिक काही प्रोजेक्ट आणावे लागणार. त्यामध्ये माउंटेनिअरिंगच्या बाबतीत आपण मांजर्ण्याला एक माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट निश्चित प्रकारे आता चालू करतोय, त्याच्या आराखड्यामध्ये आम्ही ऑलरेडी समाविष्ट केलेला आहे. ती माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट उभं करत असताना माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट भविष्यात कोण चालवणार आणि कसे चालवणार याच्या बाबतीत शासन स्तरावर त्या त्या संबंधित लोकांशी चर्चा चालू आहे की जे आता माउंटेनिअरिंगमध्ये काम करतायत. आपल्या तालुक्यातल्या माउंटेनिअरिंगमध्ये आणि ॲडव्हेंचर स्पोर्ट्समध्ये जे जे आमचे तरुण बांधव काम करतात, देशमुख साहेबांनी त्याचे इतर काही सगळे सहकारी असतील त्यांना पण आम्ही त्याच्यामध्ये सहभागी करून, रेस्क्यू टीमला सहभागी करून त्या माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूटची जबाबदारी निश्चित प्रकारे देणार आहे. त्यातून एक मोठा ज्याच्यामध्ये लँड, एअर आणि वॉटर म्हणजे जमीन, डोंगर आणि हवा याच्यातले जे वेगवेगळे साहसिक खेळ आहेत ते माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूटमधून सहभागी करतोय. येडगाव धरणाच्या शेजारी यशवंतराव चव्हाण पर्यटन केंद्र जिथं उभं राहणार आहे तिथं वॉटर स्पोर्ट्स आणि त्याच्यामध्ये ॲडव्हेंचर स्पोर्ट्स सारखे जे काही क्राऊड पुलर आहेत तिथं आपण ते उभं करतोय. आणि हे PPP बेसवर म्हणजे प्रायव्हेट पार्टनरशिप मॉडेलवर, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप किंवा खाजगी इन्व्हेस्टर अशा माध्यमातून तो करतोय, कारण सरकार सगळीकडे पूर्ण पडू शकत नाही. एक आराखडा आपण तयार केला होता की शिवनेरी किल्ल्यावर रोपवे तयार करण्यासाठी upper landing station, lower landing station त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार आहे आणि सेंट्रल मिनिस्टर त्याला पैसे देण्यासाठी पण तयार आहे. पण याच्यामध्ये दोन मतं तयार झालेली आहेत. काही जर म्हणतात करू नका, कारण ते किल्ल्याचं जे काही नॅचरल ब्युटी आहे ती हॅम्पर होईल. जे काय खूप उंच किल्ला आहे असं पण काही नाही, म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये करू नका. पण त्यातून एक वेगळा इश्यू तयार झालेला आहे की प्रत्येक स्थळाची आणि प्रत्येक गड किल्ल्याची कॅरिंग कॅपॅसिटी ठरलेली आहे. त्याच्यामध्ये किती माणसं सामावू शकतात. शिवजयंतीला आपण जेव्हा बघतो तेव्हा प्रत्येक शिवभक्ताला वाटतं की तो शासकीय शिवजयंतीचा तो साक्षीदार व्हावा, पण ते होऊ शकत नाही, कारण त्याचे लोक मावणारी कॅपॅसिटी आहे. आता त्या किल्ल्यावर, आपल्या किल्ल्यावर लोक किती येतात याचं काउंट फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून आता सबमिट होणार आहे. ती जर खूपच पुरेशी असेल तर रोपवे करण्यात काही अर्थ नाही. या अंशावर फक्त ते या अटीवर अडकलेलं आहे. जर तसं असेल तर तो रोपवे होणार नाही. ठीक आहे, भावना आहे आपली की केलं पाहिजे, हे गोष्टी केल्या पाहिजे, पण त्या शाश्वतीने पण पुढे जात असताना आपल्या या सगळ्या गोष्टींचा निश्चित प्रकारे
विचार केला पाहिजे. होमस्टेच्या बाबतीत तुम्ही जे सांगितले, आम्ही आता मॅडमशी चर्चा करून आम्ही जी पूर्वी आमची मिटिंग झाली त्याच्यामध्ये तयार केलेला आहे. जो आपल्याला नोडल ऑफिसर नेमणार आहे त्याच्यातून 2 आर्किटेक्ट आपण नेमून त्या होमस्टेच्या बाबतीत आपल्याला कसं डेव्हलपमेंट करायचे त्याचे 3 प्लॅन असणार आहेत. त्या 3 प्लॅननुसारच तुम्ही होमस्टे डेव्हलप केला तर तुम्हाला MTDCची मान्यता मिळेल आणि MTDCच्या बोर्डावर, नकाशावर, आपल्या वेबसाईटवर त्या त्या घराचं होमस्टेचं आपण मान्यता करू. त्याला ते डेव्हलप करत असताना जे खर्च येईल त्यासाठी काय काय सबसिडीज असणार आहेत, काय काय टॅक्स वेवर असणार आहेत, तेव्हा तेव्हा ते ते नोडल ऑफिसर आणि तेव्हा तेव्हा ते टुरिझमचे डिपार्टमेंट आपल्याला ते सांगतील आणि आपल्या टुरिझमच्या आत्ताच्या पर्यटनाच्या GR मध्ये या सगळ्या गोष्टी ते समाविष्ट होणार आहेत. प्रत्येक गावात जिथं जिथं या टुरिझमचं
परिसर समाविष्ट होणार आहे त्याला संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये एक सारखे दिशादर्शक फलक, नामदर्शक फलक आणि ते कशा रूपाने पाहिजे याचं डिझायनिंग करून ते सगळ्या तालुक्यातले बोर्ड एकाच टाइमला त्याचं मान्यता घेऊन त्याच्यावर निधी टाकून ते उभं करण्याचं काम आपण निश्चित प्रकारे करतोय. ते हे ऑलरेडी आराखड्यामध्ये आपण ते घेतलेलं आहे. मग आपले जे गाईड्स असतील त्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट करणे, QR कोडचं मॅडमनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक बोर्डला हा QR code येणार आहे आणि त्या QR कोडच्या माध्यमातून आपल्या जुन्नर तालुक्याच्या पर्यटनाचा नकाशा, प्रत्येक गावातले ऐतिहासिक धार्मिक स्थळं त्याची माहिती, प्रत्येक जवळपास असलेल्या हॉटेलची माहिती, जो हॉटेल त्याच्यामध्ये सहभागी होईल वार्षिक त्याचं फीज भरेल त्या हॉटेलची सहभागी घेऊन त्या QR कोडच्या माध्यमातून हे पर्यटकांना त्याची माहिती मिळणार आहे. तशीच ती QR कोडची माहिती वेबसाईटवर पण जाणार आहे आणि त्या वेबसाईट आपल्या ऑलरेडी एक तयार झालेली आहे, ती शासनाने ताब्यात घेऊन त्याला डेव्हलप अजून करण्यासाठी करणार आहे. प्रत्येक वर्षाला हे QR code maintain करण्यासाठी, वेबसाईट अपडेट करण्यासाठी, प्रत्येकाला मार्केटिंग करण्यासाठी एक वेगळा फंड प्रत्येक वार्षिक हा तयार करण्याचा आपण त्याच्यामध्ये ते ठरवलेला आहे. DPR तयार करण्याचा आम्ही सगळं ठरवलेला कालावधी हा इथून पुढच्या 2 महिन्याचा आहे.
2 महिन्यात त्याला वॉर फुटिंगवर आजपर्यंत रोज त्याच्यावर काम चालू आहे. याची मी तुमच्यापर्यंत आतापर्यंत आलो नाही, म्हणजे आधी करावं लागेल म्हणून तुम्हाला सांगावं. म्हणून ते DPR तयार करण्यासाठी निधी जो उपलब्ध होणार आहे तो आपल्या सरकारने केलेला आहे. त्याचे टेंडर फ्लोट झालेले आहे. त्याच्यावर रोज काय काय काम करते ते प्रत्येक प्रशासकीय अधिकारी करतोय, त्याचे रिव्ह्यू मिटिंग मी घेतोय. तुमचा डाटा आल्यानंतर पण तो 2 महिन्यामध्ये तो DPR पूर्ण व्हावा अशी माझी अपेक्षा आहे की जेणेकरून पुढच्या बजेट सेशन जे असेल किंबहुना लोकसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. जरी लोकसभेची आचारसंहिता लागली, लोकसभेची निवडणूक झाली तर त्याच्यानंतर सुद्धा सेशन असेल, त्यातून आपल्या तालुक्याला त्या टुरिझमच्या माध्यमातून एक फर्स्ट फेजचा निधी तरी यायला पाहिजे. यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.